प्रेक्षको नमस्कार. चिंचवड विधानसभा पोटनिवडणूक प्रचार आता अंतिम टप्प्यात आलेला आहे. आपल्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेस शहर अध्यक्ष इम्रान शेख आहेत. इम्रानजी, आपलं स्वागत आहे. प्रचार आता अंतिम टप्प्यामध्ये आहे. मागच्या दहा दिवसांपासून तुम्ही प्रचार करताय, नेमका आता तुम्हाला कसा प्रतिसाद आहे, काय सांगाल?
प्रतिसाद आम्हाला नक्कीच चांगला आहे, कारण की ही लढाई जी आहे ना ही सहानुभूतीवर नाही आहे, ही यांच्या पाच वर्षातल्या मागच्या भ्रष्टाचारावर आहे. आणि इथली जनता तुम्हाला सांगतो, वाहतुकीची जी समस्या आहे ट्रॅफिकची, पुन्हा पाणी टंचाई जी आहे, म्हणजे जवळपास तुम्हाला सांगतो वाकड आणि पिंपळे सौदागरचा परिसर सगळ्यात जास्त टॅक्स देणारा परिसर आहे. आणि त्या टॅक्स देणाऱ्या नागरिकांना फंडामेंटल राईट्स आहेत त्यांचे, की पाणी, वीज, रस्ते, त्यांना ह्या हे त्यांचे फंडामेंटल राईट्स आहेत. पण ह्या सुविधा त्यांना न देता त्यांना वंचित ठेवून त्यांना टँकर लॉबीच्या घशात घालण्याचं महापाप हे भाजप सरकारने पाच वर्षात केलं.
इम्रान, भाजपने महापाप केलेला आहे, पाण्याचा प्रश्न आहे, वाहतुकीचा प्रश्न आहे. तुमच्यासोबत अनेक युवक आहे, तुम्ही युवक शहर अध्यक्ष आहे, युवकांच्या काय प्रश्न आहे?
बरोबर.
तुमचा जर आमदार झाला, तुमच्या मनातला जर आमदार झाला तर युवकांचे काय प्रश्न कसे सुटतील?
नक्कीच तुम्ही बघा, दोन सव्वा दोन लाख लोकसंख्या असलेलं हे पिंपरी चिंचवड शहर आज अठ्ठावीस तीस लाखा पस्तीस लाखापर्यंत येऊन पोचलं. का पोचलं? कारण की आदरणीय पवारसाहेब, आदरणीय दादा यशवंतराव चव्हाण साहेब, अण्णासाहेब मगर साहेबांचा इतिहास या पिंपरी चिंचवड शहराला आहे. यांनी सगळ्यांनी औद्योगिक नगरी उभी केली, मोठमोठ्या कंपन्या आणल्या, इथं साखर कारखाना होणार होता तिथं त्यांनी I T park आणलं, त्याच्यामुळे इथल्या लोकांना रोजगार मिळाला, त्याच्यामुळे सगळ्या लोकांना रोजगार मिळाला आणि सगळी लोकं इथं कामाला आली. आता त्याच्यानंतर महाविकास आघाडीच्या काळामध्ये जे मोठमोठे उद्योग जे महाविकास आघाडीच्या काळात आदरणीय दादांनी पिंपरी चिंचवडच्या चाकण असतील किंवा वेदांताचा जो फॉक्सकॉनचा प्रोजेक्ट होता त्याच्यातून दोन लाख नवीन नो नोकऱ्या उत्पन्न तयार होणार होत्या, परंतु तो गुजरात निवडणुकीला बघताना तो गुजरातला त्यांनी तो प्रोजेक्ट घेऊन गेल्यामुळं इथल्या दोन लाख लोकांच्या तरुणांचा ह्या सगळ्या रोजगार त्यांनी हिरावून नेला. आणि हे असे वारंवार ह्यांचे हे जे पाप म्हणजे ते हे तरुणांना रोजगारातून ते काय करतात, धर्माकडे वळवतात. म्हणजे तरुणांनी रोजगार मागायचं नाही, त्यांनी फक्त धर्माकडे वळायचं, धर्माची गोळी त्यांना द्यायची, रोजगाराकडून त्यांना अलिप्त ठेवायचं.
रोजगाराचा प्रश्न तुम्ही कसं तुम्ही सोडवणार आहात?
आम्ही सोडवणार ना. आम्ही त्याच्यानंतर आम्ही सेल्फ डेव्हलपमेंटचे जे कॅम्प असतात ते करू. आम्ही जॉब फेअर पण मागच्या काळामध्ये आम्ही राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीने वेगवेगळ्या आमच्या नेत्यांनी घेतलेले आहेत, याच्यानंतर पण आम्ही घेऊ. जसे आम्ही मोठमोठ्या कंपन्या ज्या बाहेरून आणल्या होत्या त्या परत आणण्याचा आम्ही प्रयत्न करू, कारण की शेवटी आदरणीय पवार साहेबांच्या शब्दाला पूर्ण देशामध्ये मान आहे. पूर्ण ऑटोमोबाईल इंडस्ट्रीज असेल, I T industries असेल, त्याच्यामध्ये पवार साहेबांचं, आदरणीय दादांचं एक होल्ड आहे. आणि त्यानुसार इकडे नवीन नवीन कंपन्या ज्या पहिल्या आम्ही आणलेल्या आणि पहिल्या आम्ही आणलेल्या आहेत, त्याच्यामुळे आम्ही ठामपणे सांगतो की आम्ही आणू शकतो. आम्ही इकडून कुठंतरी गुजरातला, कुठंतरी कर्नाटकला घालवणाऱ्यातले नाव नाही आहोत, तर आम्ही महाराष्ट्र महाराष्ट्रामधील पिंपरी चिंचवड शहर पूर्ण देशाला नोकरी देणारं शहर आहे, पूर्ण महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यातल्या लोकांना सामावून घेणारं शहर आहे. त्यासाठी त्याला डेव्हलपमेंट आणि त्याला पुरोगामी आणि त्याला प्रोग्रेसिव्ह विचारधारा लागतील, तेवढी त्या नेत्यांमध्ये धमक कुणामध्ये असेल तर ते आदरणीय अजितदादा पवार यांच्यामध्ये.
देशाच्या राजकारणावरती शरद पवारांचं वर्चस्व आहे, राज्याच्या राजकारणावरती अजितदादांचं वर्चस्व आहे, पिंपरी चिंचवड शहराचा विकास पवारांनी केलेला आहे. हे सगळं जरी खरं आहे तरी मागच्या पाच वर्षात तुम्हाला जनतेने का नाकारलं?
कसं आहे साहेब, तुम्हाला सांगतो, नव्याण्णव टक्के आमची लोकं, तुम्ही बघा मागच्या वीस वर्षाचा जर तुम्ही इतिहास पाहिला तर भाजपचे फक्त दोन ते तीन नगरसेवक होते, जास्तीत जास्त चार नगरसेवक असतील, चार नगरसेवक होते. त्याच्यानंतरच्या काळामध्ये काही घटना घडल्या, जसं आता काही दिवसापूर्वी एकनाथ शिंदेंनी जसे पन्नास खोके एकदम ओके जे असं जनता म्हणते, मी नाही म्हणत, जनतेचा आवाज आहे, त्या पद्धतीने यांनी आमच्याकडचे दोन आमदार आणि जवळपास पन्नास पंचावन्न नगरसेवक यांनी आमच्याकडचे भाजपमध्ये प्रवेश घेतला, आमच्याकडचे त्यांनी फोडले. आता शेवटी साहजिक आहे, कुठल्याही पक्षातले स्थावर प्रस्थापित नेते गेल्यानंतर दुसरी फळी व्हायला तयार टाईम लागतो आणि तो टाईम जो होता तो कव्हर झालेला आहे आमच्याकडे. आज मी छाती ठोकून गर्वाने सांगतो की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे आदरणीय अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली पन्नास पंचावन्न नवीन नामाच्या लोकांची दुसरी फळी तयार झालेली आहे आणि हे आम्ही हे भाजपच्या प्रस्थापितांना तोंडावर पाडण्यासाठी आम्ही समर्थ आहोत.
शिक्षक मतदारसंघाची निवडणूक झाली, पदवीधर मतदारसंघाची निवडणूक झाली, निकाल काय लागला सगळ्यांनी पाहिला. महाविकास आघाडीचा त्या ठिकाणी हौसला वाढलेला आहे.
नक्कीच
ही पोटनिवडणूक जी होते, तुम्ही तुमच्या युवा सहकाऱ्यांसोबत प्रचार करताय, काय तुमची वेगळी रणनीती आहे प्रचारामध्ये?
आमची रणनीती एवढीच आहे की आम्ही मुद्द्यावर बोलतोय. आम्ही तरुणाई तरुणाईला सांगतो की तुम्ही धर्मावर धर्माचं राजकारण न करता तुम्ही शिक्षणाचं बोला. शेवटी शिक्षणाचा विषय एक राहिला मागाशी आपल्याला बोलताना. आता या पिंपरी चिंचवड शहरातील ज्या स्कूल आहेत, साधारण साध्या एका वर्षाच्या पहिलीच्या मुलाला सुद्धा दीड लाख रुपये जवळपास चांगल्या सी बी एस ई बोर्डमध्ये फीज आहे. तो पोरगा डिग्रीचं शिक्षण घेईपर्यंत तीस ते पस्तीस लाख रुपये त्याला फक्त शिक्षणावर खर्च होतो आणि तो शिक्षण बाहेर डिग्री कंप्लीट करून आल्यानंतर त्याला रोजगार मिळत नाही. त्या लोकां कितीतरी नागरिक आमच्याकडे तक्रार करतात जेव्हा आम्ही प्रचार करतो की आम्ही ज्या आमच्या मुलांना शिक्षणासाठी डिग्रीसाठी जे पैसे खर्च केलेत त्या खर्चाचे लोनसुद्धा फेडायची आज त्यांना नामुष्की आलेली आहे. आणि एवढं सगळं असताना आम्ही तरुणांना एवढंच सांगतो की तुम्हाला रोजगार देणारा पक्ष पाहिजे, रोजगार देणारा नेता पाहिजे, तुम्हाला बेसिक सुविधा म्हणजे पाणी, रस्ते ह्या सगळ्या गोष्टीवर तुम्हाला डेव्हलपमेंट देणारा पक्ष पाहिजे, तुम्हाला नेता पाहिजे आणि आम्ही त्या ह्याच्यावर युवकांना आम्ही एकत्र करतोय.
तीन टर्म आमदारकी जगतापांच्या घरामध्ये आहे, नाना स्वतः दुसऱ्यांदा ही विधानसभा निवडणूक लढताय, विजयाचा विश्वास कितपर्यंत आहे?
शंभर टक्के मी तुम्हाला आत्ताच सांगतोय, कारण की मी तुम्हाला मागाशी पण सांगितलं की जेव्हा आमचे नव्वद टक्के नेते यांनी भाजपमध्ये घेऊन गेले आणि त्यांच्याकडे खरं तर त्यांचे तीस वर्ष भाजपचं राजकारण असताना त्यांनी त्यांच्याकडे दुसऱ्या फळीचे नेते तयारच झाले नाहीत, कारण की त्यांची काय ताकदच नव्हती. आज आमचे नेते नेऊन तिथं इनडायरेक्टली सत्ता, आज जर त्यांनी सांगितलं की तुमचे तुमचे नेते घेऊन जावा तर त्यांच्याकडे किती नगरसेवक राहतील, तुम्ही त्याचं उत्तर द्या. हे कोणी जनता सगळ्यांना माहिती आहे. परंतु मी पुन्हा एकदा सांगेल की ह्या पाच वर्षामध्ये अजितदादा पवार यांच्या विचाराच्या विकासाच्या विचाराला, विकासाच्या मॉडेलला मानणारी शिव फुले शाहू आंबेडकरी विचार संस विचार धारेवर काम करणारी युवकांची मोठी फौज आणि दुसऱ्या फळीतल्या नेत्यांची मोठी फौज राष्ट्रवादी काँग्रेसने तयार केलेली आहे. चांगले चांगले नगरसेवक यावेळेस, हे तर आमदारकीची सीट तर आम्ही काढूच, पण येणाऱ्या महापालिकेमध्ये नक्कीच शंभर प्लसचा आकडा आम्ही दाव्याने सांगतोय की त्या दुसऱ्या फळीच्या जीवावर आणि कार्यकर्त्यांच्या जीवावर आम्ही नक्कीच महापालिकेमध्ये राष्ट्रवादी झेंडा झुलवू.
दोन हजार एकोणीसची विधानसभा निवडणूक झाली, राहुल कलाटे यांना एक लाख बारा हजार मतं मिळाली. आत्ता मात्र निवडणूक तिरंगी होते, शिट्टीचा काही तोटा होईल का? अपक्ष उमेदवाराची ताकद काय असणार आहे?
हे बघा साहेब, प्रत्येक चार पाच महिन्याला प्रश्न बदलत असतात.
त्यावेळेसची काळ, सिच्युएशन ह्या सगळ्या गोष्टी वेगळ्या होत्या. एकोणीसचा प्रश्न वेगळा होता. आज दोन हजार तेवीस त्या एकोणीस आणि तेवीसच्या मधल्या काळामध्ये जवळपास कोविड झालं, नोटबंदी झाली, बऱ्याच अशा घटना घडून गेलेल्या आहेत. लोकांचे मतपरिवर्तन होत असतं. आणि दुसरी गोष्ट, राहुल कलाटेंची लढत आमची नाहीच आहे. आमची लढत ही थेट लढत आहे भाजप आणि महाविकास आघाडी, महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार राष्ट्रवादीचे उमेदवार नाना काटे यांचीच थेट लढत आहे. राहुल कलाटेंना एक लाख बारा हजार जे मतदान मिळालं त्यावेळेस जे लोक त्यावेळेस सुद्धा भाजपला मतदान करू इच्छित नसणाऱ्या लोकांनी एक ऑप्शन म्हणून राहुल कलाटेंना आम्ही पण त्यांना पुरस्कृत म्हणून सपोर्ट दिला होता, त्याच्यामुळे ते मतदान पळाले होते, प पडले होते. परंतु आताच्या काळामध्ये प्रत्येक गोष्टींचं नेतृत्व म्हणा किंवा पक्ष म्हणा ह्याची एक त्याला काहीतरी किंमत असते ना. आमच्या मागं कार्यकर्त्यांचं मोठं जाळ आहे. अहो, आमच्या पाचशे दहा बूथवर आमचे पाचशे दहा माणसं आहेत. पाचशे दहा बूथवर पाचशे दहा बूथ प्रमुख असून त्याच्या खाली दहा दहा माणसं म्हणजे पाच हजार शंभर कार्यकर्त्यांचं जाळं आमच्याकडे. ते कुठल्या अपक्ष माणसाकडे असू शकतं का तुम्ही सांगा. आणि ह्या कार्यकर्त्यांचा जो जोश आहे, आता तुम्ही प्रत्येक वार्डामध्ये बघा, आजच्या घडीला आजच्या घडीला आज रोहित आर आर पाटील एका वार्डामध्ये आमच्या तरुणांसोबत आहेत, आज अमोल मिटकरी साहेब एका वार्डामध्ये आमच्या तरुणांसोबत आहेत. थोड्या वेळाने इथून एक दोनशे मीटरच्या अंतरावर धनंजय मुंडे साहेब, जयंत पाटील साहेबांची सभा आहे. थोड्या दिवसापूर्वी मी स्वतः युवक अध्यक्षाच्या नात्याने एक हजार पोरांची मी बैठक लावली, मेळावा लावला, त्याच्यामध्ये फक्त चिंचवड विधानसभेमध्ये अडीचशे पदनियुक्ती मी केली. तर आमच्याकडे लोकांचा सपाट आहे. आज तरी कित्येक तरी भाजप, आर पी I, मनसेमधून युवकांचा आमच्याकडे राष्ट्रवादी काँग्रेसला परत प्रथम पसंती आहे. मी स्वतः युवक अध्यक्ष म्हणून काम करत असताना भाजपमधील जवळपास चाळीस ते पंचेचाळीस पदाधिकाऱ्यांचे प्रवेश मी माझ्याकडे घेतलेले आणि सगळ्या वर्तमानपत्राचे कात्रणं माझ्याकडे आहेत. त्याच्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हीच इथल्या युवकांची आणि काळाची पण गरज आहे आणि इथल्या युवकांची प्रथम पसंती आहे.
भाजपकडे चाळीस स्टार प्रचारकांची यादी होती, तुमचे बरेच स्टार प्रचारक आता आपल्याला मैदानावरती दिसतंय. प्रचार अंतिम टप्प्यात. शेवटचा प्रश्न आहे, तुमच्या संपूर्ण महाविकास आघाडीचे नेते आणि कार्यकर्ते एका दिलाने काम करताय का?
शंभर टक्के काम करता येते. आता तुम्ही थोड्या वेळ आज तुम्ही कालच्या सभेला बघा, पिंपळे गुरवमध्ये तुषार कामटे जे भाजपमधून आमच्याकडे आले त्यांच्या सभेला बघा तुम्ही सगळे नेते, कारण की आमचा ठरावच तसा होता की आमच्या पक्षातल्या कोणाला पण उमेदवारी द्या, आम्ही सगळेजण एका दिलाने काम करू. आणि तेच होतं ना, जो तो आपापल्या एरियामध्ये जबाबदारी पाडतोय. तुम्ही ह्या इलेक्शन, तुम्ही याच्या आधीच्या आता तुम्ही याच्या आधीचे किती इलेक्शन पाहिले असतील मला माहीत नाही, परंतु ह्या इलेक्शनमध्ये आता समजा आमचे मयूरभाऊ कलाटे असतील तर ते इथं स्टेजवरून फोटो काढण्यापेक्षा ते त्यांच्या वार्डात तग धरून बसलेले आहेत, लक्षात घ्या. म्हणजे आमचे मोठे नेते असतील जसं भाऊसाहेब भोईर असतील ते तर प्रचार प्रमुख आहेत, आमचे मोरेश्वर भाऊ बोंडवे असतील ते त्यांच्या वार्डात तग धरून बसलेले आहेत. म्हणजे ह्यावेळेस आमचे मोठे नेते फोटो सेशनच्या भानगडीत न पडता वार्डात तग धरून बसले आणि बूथवर काम करतात आणि मतदारांना बाहेर काढून राष्ट्रवादी काँग्रेसला कसं विजय करता येईल याच्यासाठी प्रयत्न करतात.
सुनील अण्णा पक्ष निरीक्षक आहे, त्यांचा कितपत तुम्हाला फायदा होईल? सुनील अण्णांनी मावळ जिंकलेलं आहे, शेजारची देहूर नगर परिषद जिंकलेली आहे आणि आत्ता पी सी एम सीमध्ये ते आहेत.
सुनील अण्णा नक्कीच, म्हणजे जे अशक्य होतं त्याला शक्य करणारी अशी एक त्यांची प्रतिमा आहे. आणि सुनील अण्णांचा सुनील अण्णांचा अभ्यास दांडगा आहे. त्यांची शैली जी आहे, म्हणजे ते जेव्हा एखाद्याशी बोलतात तेव्हा असं वाटतं की आपल्या घरातला माणूस आपल्याशी बोलतोय. म्हणजे ते उच्च शिक्षित असू द्या किंवा ग्रामीण भागातली लोकं असू द्या, त्यांचा दोघांचा जे त्यांचा जो जो मेळ आहे तो युवकांना म्हणजे तरुण लोकांना किंवा अजून महिला असतील, माझ्या महिली महिला भगिनी असतील, माझे वयोवृद्ध लोक असतील, सगळ्यांना आवडतोय. आणि सुनील अण्णा जेव्हा त्यांच्या बाबतीत प्रचारात येतात, जेव्हा त्यांच्याशी आमच्या लोकांशी कार्यकर्त्यांशी मिटिंग करतात, तेव्हा कोणतरी आपला आणि समजून सांगणारा एक सेन्सिबल नेता आमच्यामध्ये आहे, याच्यातून आम्हाला त्याचं एक आपुलकी वाटते आणि आम्हाला अजून ताकद मिळते, अजून बळ मिळते. विकास आघाडीचा नाना काटे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. नाना काटे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा.
नाना काटे यांच्या विजयाचा निश्चितच या ठिकाणी विश्वास यात सर्व तरुणांना आहेत. कॅमेरामॅन भानुदास हिरोळेसह मी atulpardeshi, आपलाआवाज, चिंचवड.